राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना पण समजित होता. अशा पद्धतीने एक अधिकारशाही असणारा हा हा आमदार आपल्याला कुठेतरी परकीय परकीय आलेलं पार्सल येत्या वीस तारखेला बारामतीला पाठवायचंय आणि त्यासाठी तुम्ही कुठेतरी जनजागृती करावं लागेल आणि वीस तारखेला आपल्याला बहुमूल्य मताने म्हणण्यापेक्षा कुठेतरी चांगल्या मताधिक्याने शिंदे साहेबांना आपल्याला निवडून द्यायचंय. कुकडीच्या पाण्याचं वाट लावली, कुकडीच्या पट्ट्यामधील गावामधील आम्ही एक शेतकरी आहोत. या ठिकाणी पाण्यासाठी जर फोन केला हा बहादर फोनच उचलीत नव्हता. याचाच अर्थ असा फोन उचलायचा नाही, समोरच्या कार्यकर्त्याला कुठेतरी त्याचा कमीपणा झाला पाहिजे, त्याच्याबरोबर असणारे कार्यकर्ते कुठेतरी बाजूला गेली पाहिजेत. तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम केलं आणि या ठिकाणी पाण्याचा बोज वरावडीला, पाणी कुकडीचं आणीत होता बहादर, पण पंधरा दिवस महिनाभर उशिरा आणीत होता आणि त्याच्यामुळे पिकं जळाल्याशिवाय राहत नव्हती. अशा पद्धतीने खरं आपल्याला कुकडीचं पाणी पाहिजे असेल आणि आपल्याला कुठेतरी शाश्वत विकास पाहिजे असेल ते त्या वीस तारखेला आपल्याला कमळाचं बटन दाखवून साहेबांना भरघोस मतांनी निवडून आणायचंय. भरघोस मतांनी निवडून आणून आपल्याला मंत्रालयात त्यांना पाठवायचंय आणि आपल्याला परत चांगल्या खात्याचं मंत्री म्हणून त्यांना पाहायचंय. एवढं या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. अनेक वेगवेगळे विषय आहेत, अनेक वेगवेगळ्या विषयामध्ये आपल्याला जर पाहिलं घालून कुठेतरी दोन दिवसात वातावरण खराब करायचा प्रयत्न करतात. आपण सगळ्यांनी जागृत राहायचंय आणि आपण कुठेतरी वीस तारखेला आपलं मत असेल, आपल्या कुटुंबाचं मत असेल, आपल्या परिसराचं, आपल्या पाहुण्या रावळ्याचं मत असेल, आपल्याला सगळ्यांना सांगायचंय की आपल्याला भरघोस मतांनी शिंदे साहेबांना निवडून आणायचंय. या ठिकाणी रोजगार मेळावा झाला, या ठिकाणी रोजगार मेळावा झाला, इतकं फसवलं, इतकं फसवलं. या रोजगार मेळाव्यातून एक पोरगा किंवा एक मुलगी सुद्धा त्या माणसाने नोकरीला लावली नाही. अशा पद्धतीने फसवी आश्वासनं द्यायची. व्हॉट्सअप फेसबुकचा आमदार आहे, व्हॉट्सअप फेसबुक पाच वर्षे आपल्याला बोलवलं. आता आपल्याला जर कामाचा माणूस आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला वीस तारखेला भरघोस मतांनी शिंदे साहेबांना निवडून देऊन आपल्याला परत मतदारसंघामध्ये मंत्रीपद आणायचे, लाल दिव्याची गाडी आणायची आणि उर्वरित राहिलेला विकास आपल्याला राम शिंदे साहेबांकडून करायचा. या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून एक घोषणा द्यायची मला, एकच सेकंद, एक घोषणा द्यायची. आडप झडप तुतारी गडप, एवढीच घोषणा द्यायची. आडप झडप, आडप झडप. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर जामखेड पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय डॉक्टर भगवानदादा मुरुमकर विनंती आहे, आपण मनोगत व्यक्त करावं. जामखेडची मुलुक मैदानी तोप सन्मान्य प्राध्यापक मधु आभार आळेभात यांचं आगमन होते. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूयात. जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सोमनाथ पाचरणे आणि भारतीय जनता पार्टीचे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे संयोजक पैलवान प्रवीण दादा घोले पाटील उपस्थित होत आहेत. आपलंही हार्दिक स्वागत.
कर्जत जामखेड विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीचे आपले उमेदवार तुमच्या आमचे सर्वांचे नेते प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष j p nadda साहेब यांची शेवटची सांगता सभा, यांची शेवटची होत असलेली सांगता सभा, या सभेला उपस्थित असलेले मंचावर सर्व महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी, समोर बसलेले सर्व शेतकरी बांधव, माझ्या माता भगिनी, आवाज येतो का पाठीमागं? आवाज येतो का? येतो ना? नाही नाही, ते रोहित पवार मायकोले धावतो सारखं भांडण्यासारखं, म्हणून मला वाटलं येतो का नाही माझा. रोहित पवार भाषण करा उभं राहिलं नुसतं भांडतोच त्या माईकवर, म्हणून मला आमचा आवाज पुढे जातो का नाही. माईकवर बोलताना आपण सहज जरी बोललो तरी हा आवाज पार त्या गेटपर्यंत जातोय. पण आपलं विनाकारण काहीतरी स्टंट करायचा आणि दोन काही भांडण लागले अशा स्वरूपाच्या आठ दहा दिवस सभा झाल्यात. आता ह्यामध्ये अनेक वक्ते बोलणार आहेत, मी काय तुमचा फार वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी इतकं चांगलं वातावरण आहे आणि अशा वातावरणात शेवटचे दोन दिवस आपल्याला सांभाळायचे, भांडण्यासारखं. अनेक वक्ते बोलणार आहेत, मी काय तुमचा लगेच व्हॉट्सअपला दुसऱ्या तालुक्यात जाणार, मग तिथं आपल्या समाजाला मारले, समाजाच्या माणसं अन्याय झालाय, मतविरोधात घाला, असे मेसेज आणले आहेत. त्यामुळे माझी एक विनंती आहे की कुठेही काही प्रकार होणार नाही, अनुचित प्रकार कुठेही होणार नाही. फक्त ह्यांनी प्रचारामध्ये तेवढाच मुद्दा वापरलाय, दहशत दहशत दादागिरी आहे, गुंडगिरी आहे, दहशत आहे. अरे खरी दहशत तर ह्याची आहे. आता नाना निकम साहेबांनी सांगितलं की आम्हाला काय त्रास झालाय. नानासाहेब तुमच्यापेक्षा जामखेड तालुक्यात जास्त त्रास झालाय, आणि त्रास झाला म्हणून माणसं आमच्याकडे आलीत ना. एवढा त्रास झालाय की ह्या माणसांनी त्या खालच्या पातळीवर राजकारण केलंय की छोट्या छोट्या गोष्टी एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये जरी भांडण झालं तर त्या सदस्याला सदस्यांना फोन करून धमकी देण्याचं काम केले. या ठिकाणी मी काय जास्त बोलणार नाही, फक्त स्वभावातला बदल सांगतो. राम शिंदे साहेब आणि विद्यमान आमदार, आता संपली मुदत त्यांची, रोहित पवार यांच्या स्वभावामध्ये फार मोठा फरक आहे. साहेबांनी कधीच कोणाचं वाईट केलं नाही. विरोधक आज सांगितलं बाप्पूचा जामीन झाला म्हणून साहेब म्हणजे बरं झालं, म्हणजे भावना बघा कशी. त्या माणसाने टीका केली की हा माणूस चिचुक्याचा कारखाना काढू शकत नाही आणि साहेब म्हणते जामीन झालं बरं झालं. अशी मनामध्ये श्रद्धा आहे, अशी मनामध्ये भावना आहे. कारण आपले साहेब हे गरीब कुटुंबात जन्मलेत, कुणाला हेतू त्रास देणं हे साहेबांच्या स्वभावात नाही. त्यामुळं हा जो विलायती आहे ह्याचे आता दोनच दिवस बाकी आहेत, वीसला तर कार्यक्रम संपला. तेव्हा मित्र, हा जो गरमीत आहे, ह्याला जी घमेंड आहे, पैशाचा माज आहे आणि सत्याची मस्ती आहे, हे जी मस्ती उतरण्याची खरी ही वेळ आली आहे. मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो, जामखेड तालुक्यामध्ये कमीत कमी वीस हजाराचं मताधिक्य साहेबांना निवडणूक राहणार आहे. आणि आमच्या लाडक्या बहिणी जर कृपा चांगली केली तर हे मताधिक्य पंचवीस तीस हजारापर्यंत जाईल असा मला आत्मविश्वास आहे. त्यामुळं ह्यांनी सांगितलंय की रोहित पवार विमान बदलतो, हेलिकॉप्टर बदलतो, गाड्या बदलतो. आता आपण एवढंच ठरवायचंय, तू काही बदल, पण वीस तारखेला आम्ही तुला बदलणारच आहोत, एवढा ठाम आत्मविश्वास व्यक्त करायचा. आणि या ठिकाणी येत्या वीस तारखेला नामदार रामशंकर शिंदे साहेब यांचं चिन्ह कमळ आहे, अनुक्रमांक दोन आहे, त्याच्या समोरचं बटन दाबावं, आपल्या सर्व कुटुंबांनी, नातेवाईकांनी आणि मित्रपरिवाराला सांगावं आणि चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस मतांनी किमान साठ पासष्ट हजार मते राहील अशा स्वरूपाने आपण मतदान करावं, एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. पुन्हा एकदा आलेल्या सर्व भूमिपुत्रांचं हार्दिक स्वागत. आदरणीय नड्डा साहेबांचं अक्कलकोट वरून हेलिकॉप्टरचं टेक ऑफ झालेलं आहे. दहाच मिनिटांमध्ये त्यांचं आगमन कर्जत नगरीमध्ये होणार आहे. यानंतर माजी उपसभापती आदरणीय दादासाहेब सोनमाळी दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करतील. जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. एक दोन मिनिटांमध्ये दादासाहेब सोनमाळी.
चालू असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी मंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या प्रचाराच्या सांगता सभेच्या निमित्तानं आज आपल्या कर्जत शहरामध्ये आदरणीय j p nadda यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी सभा होत आहे. सभेसाठी मंचावर उपस्थित उमेदवार प्राध्यापक शिंदे साहेब आणि दोन्ही तालुक्यातून उपस्थित असणारे महायुतीचे सर्व प्रमुख नेते मंडळी, पदाधिकारी आणि समोर मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, सरपंच, सोसायट्यांचे पदाधिकारी, गावचे सर्व नागरिक, माता भगिनी आणि मतदार बंधूंनो, या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बोलताना सांगितलंय की या निवडणुकीमध्ये इतर निवडणुकांपेक्षा विशेष आणि वेगळं काय आहे. ही निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांच्या स्वाभिमानाची लढाई आहे. ही फक्त निवडणूक नसून हे आपल्यासाठी एक युद्ध आहे. समोर या ठिकाणी एक दंडांडगी शक्ती आपल्या सगळ्या समोर आहे की ज्याला टक्कर देण्यासाठी एकटे राम शिंदे साहेब उभे नाहीत. तुम्ही आम्ही प्रत्येक जण राम शिंदे म्हणून ही लढाई आपल्याला करायची आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये प्रकार करण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या उमेदवाराकडून केलं गेलंय. आत्ताच त्यांची सभा पार पडली. त्यांच्या सभेमध्ये सुद्धा होळकर नावाचे एक कोणतरी व्यक्ती आणले गेले की ज्यांनी अहिल्यादेवींचा काही घराण्याचा वंश वारसा सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या सुद्धा भाषणात बोलता बोलता त्यांनी सांगून गेले की शेवटी काही झालं तरी लोक स्थानिकाच्या बरोबर राहणार. ते डायरेक्ट म्हणले स्थानिकाच्या बरोबर राहा. माझी आपल्या सगळ्यांना विनंती, इथून गेल्यावर ऑनलाईन ती सभा बघा. त्यांनी स्पष्ट सांगितलं की स्थानिकाच्या सोबत राहा. दबावापोटी ते त्या सभेत उपस्थित होते, पण त्यांना जो संदेश द्यायचा होता तो संदेश ते देऊन गेले. समोरच्या उमेदवाराची तर अवस्था आम्हाला पदाधिकाऱ्यांना तर सोडा, तुम्हाला सुद्धा सगळ्यांना किव येईन अशी झाली आहे. मला सांगा, ते सरळ म्हणतात दादागिरी होतीये आणि मला राम शिंदेंनी शिवीगाळ केली. दहा वर्ष राम शिंदे साहेबांनी या भागाचं नेतृत्व केलं, आमदार होते, मंत्री होते. मला सांगा, शिवी तर सोडा, कुणाला हे का रे असा शब्द वापरलाय का? वापरलाय का? निवडून आल्यावर सुद्धा कधी उत्साहात नाही आणि पडलं तरी चिडून नाही. अरे पराभव सुद्धा त्यांनी हसत खेळत सहन केला, कुणालाही कधी रागवले नाही. उलट त्या आमदाराचा घरी बोलून सत्कार केला, सत्कार. याला दिलदारच माणूस लागतो, याला काळीज मोठं लागतं, काळीज पराभव पचवायला. अरे सगळे चिडके गोळा केलेत त्यांनी तालुक्यातले सुद्धा, जे जवळ आहेत ना ते सुद्धा चिडकेत. एक तरी दिलदार आहे का पराभव पचवणारा? अरे चिडक्यांना घेऊन जर किती चिडला तरी आता काही उपयोग होणार नाही.
ही जनता आहे, ही स्वाभिमानी जनता आहे कर्जत जामखेडची. तुम्ही कुणी धमकीला घाबरणारे नाहीत. त्याने अगोदर असा प्रयोग केला, त्याला वाटलं हे फडतूस आहेत, यांना काहीतरी त्या कंपास पेट्या छत्र्या दुनियादारी केली. नंतर म्हणला लय पैशाचं वाटप होणार आहे. त्याला वाटलं आमची लोक लाळ घोटी आहेत. अरे हा प्रकार आमच्याकडे नाही, पैशाला भुलले नाही. मग धमकीचा प्रयोग केला. धमकीचे प्रयोग करून झाल्यावर आमच्यासारख्या इथं बसलेल्या स्टेजवरच्या मंडळींना सुद्धा आमिष देण्याचा प्रकार केला. तो पण प्रयत्न करून पाहिला, कसंच जमाना. मग घरची माणसं पाठवली, महिलांमध्ये महिला पाठवल्या, तिथं रडायला लावलं. रडून जमाना, महिलांवर चिडायला लावलं. या ठिकाणी आमचा पोरगा तर पडला तरी हेलिकॉप्टर मध्येच फिरणार आहे, पण तुम्हाला असंच दलिद्री राहायचंय का? ही वाक्य आहेत त्यांची. मला सांगा, हे यायच्या आधी आपण दलिंद्रीच होतो का? होतो का? अरे आपल्या भागाला कुकडीची रेग्युलर आवर्तन राम शिंदे साहेबाच्या काळात मिळाली. मिळाली का नाही मिळाली? आम्हाला कर्जत शहरवासियांना प्यायला पाणी नव्हतं. तुम्ही जर गावात आले कर्जतमध्ये बाजार दिवशी तर या ठिकाणी ग्लासभर पाणी सुद्धा चहाचा कप घेतल्याशिवाय कुणी देत नव्हतं. आज तिसऱ्या मजल्यावर पाणी जाते. ही राम शिंदे साहेबांची कृपा आहे. मी जास्त बोलणार नाही, बोलणारे भरपूर वक्ते आहेत, म्हणून मी फक्त आपल्या सगळ्यांना शेवटची एकच विनंती करतो. आपल्या सगळ्यांच्या मनात मत कोणाला द्यायचं हे आता पक्क झालेलं आहे. आपण आपल्या भूमिपुत्राच्या पाठीशी राहायचं हे आपलं पक्क ठरलेलं आहे. आता फक्त आपल्याला चौकीदार बनायचंय गावागावाचं. उरलेल्या दोन दिवसात आपल्या आलेल्या पिकाची आपल्याला आता राखण करायची आहे. हे चोर भामटे चोरीच्या मार्गाने येऊन काही आमिष देण्याचा प्रयत्न करतील. पैसा, दारू, कालच एका आमच्या इथल्या नगरसेवकाच्या गाडीत बाटल्या पकडल्या, त्याला अटक केली होती. वाचली का बातमी? ही कला चालू केली, ह्या ही कला बिलकुल चालून द्यायची नाही. आपण सगळ्यांनी आपापल्या गावाचं, आपापल्या बूथची प्रामाणिकपणे राखण करायची. आपण स्वतः राम शिंदे आहोत हे समजून राखण करायची आणि बूथवर जास्तीत जास्त मतदान दोन नंबरच्या चिन्हावर प्राध्यापक राम शंकर शिंदे चिन्ह नावासमोर कमळाचं बटन दाबून करायची आहे. या ठिकाणी दुसरे राम शिंदे बोगस उभा केलेत बीडवरून आणून, इतकी केविलवाणी अवस्था झाली, त्याच्या प्रचाराच्या गाड्या लावल्या आणि त्या राम शिंदेला मतदान करा म्हणायला लागले.
म्हणजे त्यांना आता रोहित पवारला मत द्या म्हणून तो कुणी मत द्यायना, म्हणून चुकीच्या राम शिंदेला मत द्यायला लावायचं, ही अवस्था त्यांची झाली आहे. हे आपण ओळखा आणि या ठिकाणी भरघोस मतांनी राम शिंदे साहेबांना विजयी करा असे आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय अशोकरावजी जायभाय विनंती आहे आपलं मनोगत व्यक्त करावं. दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य पप्पू शेठ पांडुळे आदरणीय थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय ॲडव्होकेट शिवाजी बाप्पू अनभुले उपस्थित होत आहेत, त्यांचेही या ठिकाणी स्वागत.
कर्जत जामखेड विधानसभेचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राम शिंदे साहेब, सर्व मंचावर बसणारे सर्व व्यासपीठ आलेले सर्व मतदार बंधूंनो, बारामतीची पीडा जाण्यासाठी फक्त अवघे अठ्ठेचाळीस तास उरलेले आहेत. अठ्ठेचाळीस तासात ही पीडा शंभर टक्के जाणार आहे. आता ही आता ही खेडच्या भिगवणच्या पुलाजवळ आहे, फक्त आपल्याला ढकलण्याचा कार्यक्रम करायचा आहे. नवीन पर्व आलं होतं, परंतु हे सगळं सर्व संपलंय. आता ही पर्व ही पर्व काही तर राहत नाही, परत इकडे तोंड सुद्धा काढणार नाही. त्याला त्याला अजून कर्जत जामखेडच्या माणसाची हवा कळाली नाही. त्याला कर्जत जामखेड डोक्यावर बी घेतं आणि डोक्यावरून पण टाकतं, त्याची अशी भावना झाली होती. त्याला वाटलं मी बिस्किट गोळ्या टी शर्टवरती निवडून आलो, त्यामुळे त्याने आपल्याला हलकं समजलं. परंतु आता त्याला पूर्ण जनतेने ओळखलेलं आहे. येत्या वीस तारखेला निश्चित ते बाहेर पडणार आहे. आता जर बघितलं तुम्ही ह्या या पवार साहेबाच्या सभेला भिगवणवरून सगळ्या गाड्या आल्या होत्या. भिगवणच्या परिसरातल्या एम एच बेचाळीस, राजेगाव राजेगाव, मलठण, डिकसळ, वाटलूस, शेटफळ आणि बारामती ॲग्रोच्या सगळ्या कर्मचाऱ्याच्या बाया इथं आल्या होत्या. ते काय मतदार आहेत का? त्यामुळं त्याची सगळी फाटली आता शंभर टक्के. सुनंदाताई पवार रात्री कुंभार गलीमध्ये गेल्या होत्या आणि त्यांनी महिलेला पत्रिका दिल्या. एक दहा वीस महिला जमलेल्या होत्या, त्यांनी ते पत्रिका दिल्या. पत्रिका वाटून पुढे गेल्या. त्या बायांनी पत्रिका दिल्या फेकून फेकून दिल्या, त्या परत आल्या आणि त्यांना दिसलं ह्या पत्रिका फेकून दिल्या. त्या म्हणल्या तुम्हाला रोहितची गरज आहे, रोहितला तुमची गरज नाही. अरे बाबा तुझी दोघाची आम्हाला गरज नाही.
आमचा भूमिपुत्र खंबीर आहे, आम्ही इकडे विकास करायला मजबूत आहेत. तू पहिला बारामतीला जा, आता बाद झालं तुझं, तुला तिकडे जागा मोकळी होती, तू तिकडेच जायचं होतं तुला. परंतु सगळ्या जनतेने हे सगळं पाहिलंय, दाखवलंय सगळं. आता येत्या वीस तारखेला आपण कमळाच्या चिन्हावर भरघोस मताने निवडून द्यावं एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद. यानंतर जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अशोकरावजी खेडकर यांना विनंती आहे मनोगत व्यक्त करावं. दरम्यानच्या काळामध्ये भोसाखिंडीचे शिल्पकार आणि भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय ॲडव्होकेट कैलासराव शेवाळे पाटील उपस्थित होत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. आदरणीय राजेंद्र काका गुंड पाटील, सन्माननीय काकासाहेब तापकीर, शहाजीराजे भोसले सर्वांचं हार्दिक स्वागत.
भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा. आदरणीय राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. वर हात करून, वर हात करून जरा. आदरणीय राम शिंदे साहेब आप आगे बढ़ो. आज ह्या ठिकाणी आपले सर्वांचे असणारे नेते, राज्याचे नेते आणि माजी मंत्री आदरणीय राम शिंदे साहेब यांच्या महायुतीचे उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं थोड्याच वेळामध्ये ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी जी नड्डा साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होणार आहेत. आपले नेते आदरणीय आपले उमेदवार राम शिंदे साहेब आता स्टेजवर जर बघितलं इकडं जर का पुढचे गडी आणि उमेदवार रोहित पवार ह्या स्टेजवरील ह्या सर्व गाड्यांना जर बघितलं तर मला वाटतं मतदान वीस तारखेला आहे, आज अठरा तारीख आहे, अठरा तारखेला त्यांनी बारामतीला निघून जाऊ नाही अशी मला शंका आहे. आणि म्हणून खरं तर ही निवडणूक दोन महिन्यापूर्वीची पूर्वीची निवडणूक आणि आत्ताची निवडणूक ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. दोन महिन्यापूर्वी आपले नेते आदरणीय राम शिंदे साहेबांनी ज्या वेळेस जामखेडच्या त्या टोकाच्या जातेगावापासून ह्या ठिकाणी गाव भेट आणि संवाद यात्रेला सुरुवात केली आणि त्याचा खेडला समारोप केला आणि ह्या सर्व कर्जत आणि जामखेडमधील सर्व गावांना भेटी दिल्या आणि गेल्या अडीच वर्षामध्ये ज्यानंतर साहेब शिंदे साहेब आमदार झाले, महायुतीचं सरकार आलं आणि पूर्वी ज्या वेळेस साहेब मंत्री होते या काळामध्ये साहेबांनी केलेल्या कामाचा त्या प्रत्यक्ष गावात जाऊन जो उहापोह केला आणि प्रत्येक गावातील प्रत्येक माणसाला, समाजाला, सर्वसामान्य लोकांना दाखवून दिलं की ह्या तालुक्यातील ह्या प्रत्येक गावामध्ये मी एवढा निधी आणलाय, मी जलसंधारणाचं एवढं काम केलंय, मी हे गावाला रस्ते जोडण्याचं काम केलंय, मी पाणी पुरवठ्याच्या योजना केल्यात, मी आपापल्या मंदिराला एवढा निधी दिलाय. हे ज्या वेळेस खऱ्या अर्थानं या कर्जत आणि जामखेडच्या मतदारसंघातील सामान्य लोकांना कळालं, ही तर एकच बाजू होती, परंतु साहेबांनी त्या गावात जाऊन हे पण विचारलं, मी तर एवढं केलं, परंतु ह्या गावामध्ये पुढच्या आमदाराने रोहित पवाराने आपल्या गावासाठी कुठला निधी आणला, काय काम केलं. आता गावातच काय काम केलं नाही तर तालुक्याच्या मोठ्या योजना जे.